छप्पन चे, दोन आणि तीन पाच कलम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत यात किश्ट फायनान्स म्हणून फिनान्स कंपनी आहे तिकडच्या ब्रांच मॅनेजर निखिल पायमल्ले आणि इतर आठ सर्व तिकडच्या कामगार आहेत त्यांनी हे जे पीडित महिला आहे तिला काही ऑफिशियल का, कामानिमित्त काही के हॅस केलेले आहे आणि त्यात सेक्शुअल हॅरॅसमेंट ॲट वर्क प्लेस चा भाग आहे त्यात हे जे पीडित महिला आहे ते खूप डिप्रेशनला होतो आणि आमच्याकडं अर्ज आल्यानंतर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार श्री राऊत आणि ए पी आय श्रीमती बॉम्बिष्टे यांनी पीडितांना बोलून काउन्सलिंग करून त्याच्या माननं तयारी करून काल आम्ही एफ आय आर दाखल करून घेण्यात आलेल्या आहेत आणि पुढील तपास आता चालू आहे सर खर तर जी पीडित मुलगी होती तिनं आत्महत्येचा देखील प्रयत्न केला की माहिती सुद्धा होते पोलिसांनी तिला वाचवल्याचं बोललं ते पीडित महिला जे आहेत ते खूप स्ट्रेसला होतं डिप्रेशनला होतं आणि नंतर आमच्या ठाणेदारांनी एपीए बामिस्टे यांनी तिला बोलून कौन्सल केलेलं आहे आणि आता इज इन अ बेटर स्टेट ऑफ माइंड आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा